दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
चौक बाजारपेठेतील उजाला हॉटेलमध्ये घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सोमवारी नाश्त्यासाठी गेलेल्या एका ग्राहकाला वडापाव खाताना वड्यामध्ये मृत पाल आढळली. या घटनेने ग्राहकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून संतप्त ग्रामस्थांनी एकत्र येत हॉटेल बंद पाडले आहे. ही घटना स्वच्छता आणि अन्न सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न उपस्थित करते. प्राप्त झालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी भरत वाघ हे उजाला हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी गेले. नेहमीप्रमाणे त्यांनी वडापावाची ऑर्डर दिली, परंतु पहिल्याच घासात त्यांना तोंडात काहीतरी वेगळे जाणवले. संशय आल्याने त्यांनी वडा कुस्करला आणि त्यातून बाहेर पडली ती पूर्ण वाढ झालेली पाल. ही घृणास्पद घटना पाहून भरत यांच्यासह इतर ग्राहकांचा संताप अनावर झाला. त्यांनी तात्काळ हॉटेल मालकाला जाब विचारला, परंतु मालकाने उडवाउडवीची उत्तरे देऊन दमदाटी केली. यापूर्वीही याच हॉटेलमधील खाद्यपदार्थात झुरळ आढळल्याच्या घटना समोर आल्या असल्याची माहिती समोर येत आहे. तरीही हॉटेलने स्वच्छतेच्या बाबतीत कोणतीही सुधारणा केली नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.